नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर तुमच्याही ब्लाऊजच्या बाहीला असा चोळ येतो का, फुगा येतो का, तुमचे शोल्डर खाली उतरते का, अशा चुन्या दिसतात का, हे तुमचे सर्व प्रॉब्लेम दूर करण्यासाठी मी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. त्यामध्ये मी सविस्तर सर्व काही सांगितलेले आहे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मैत्रिणींनो, काळा पेन वेळेवर सापडत नसल्यामुळे मी इथे ऑरेंज पेन घेतलेला आहे, तर पुढच्या वेळेस काळा घेईन.
तर प्लीज समजून घ्या. तर चला मी चौतीस साईजचे माप लिहून घेणार आहे. चौतीस साईजसाठी मी छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आठ पॉईंट पाच इंच आणि शोल्डर घेणार आहे पाच इंच आणि मुंडा घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंच. तर मी हे सर्व लिहून घेते.
पण गळा उतरू नये, शोल्डर उतरू नये, मुंड्यामध्ये चोळ येऊ नये, चुन्या येऊ नये, फुगा येऊ नये, त्यासाठी आपल्याला या मापामध्ये काही बदल करावे लागतात. तर ते कसे, तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. फक्त व्हिडिओ स्किप करून बघू नका, पूर्ण बघा. चला तर आता मी तुम्हाला पेपरवर हे सारे मापे टाकून दाखवणार आहे आणि काय काय कमी करायचे, कसे करायचे हे तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण माप टाकून घेऊयात. तर बघा, छातीचा चौथा भाग साडेआठ इंच आहे, तर आपल्याला साडेआठ इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. तर बघा, साडेआठ इंचामध्ये दोन इंच जर शिलाई मार्जिन घेतली तर आपली येणार आहे साडेदहा इंच.
खाली पण आपल्याला तेवढ्याच इंचावर मार्किंग करायची आहे. एक मार्किंग साडेआठ इंचावर करायची आहे आणि एक साडेदहा इंचावर करायची आहे, जेणेकरून मागून जे आपण टक्स टाकतो त्या टक्समध्ये आपले एक इंच जाणार आहे.
आता आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
आपल्या ब्लाऊजची मागची उंची आहे साडेबारा इंच आणि त्यामध्ये अर्धा इंच आपल्याला वाढून घ्यायची आहे, म्हणजे शिलाई मार्जिनसाठी. तर आपल्याला तेरा घ्यायची आहे. वरतीही शिलाई जाणार आहे आणि खालीही शिलाई जाणार आहे. आणि समोरचं जर ब्लाऊज असलं तर आपल्याला एक इंच वाढून घ्यावे लागते. त्याचा डिटेल व्हिडिओ मी केलेला आहे, लिंक वरी देते, तर जाऊन बघा. आता शिल्लकचा पेपर आपण कट करून घेऊयात. शिलाई मार्जिनची लाईन मी ड्रॉ करून देते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हे शिलाई मार्जिन आहे. सुरुवातीला आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि एक मार्किंग पाच इंचावर करायची आहे आणि एक मार्किंग दोन इंचावर करायची आहे. म्हणजे दोन इंचावर गळ्याची मार्किंग होणार आहे आणि त्याच्या पुढे राहणार आहे तीन इंच, तर ते शोल्डर होणार आहे. आणि मुंडा घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंच. हे सर्व चौतीस साईजसाठी आहे. प्रत्येक साईजसाठी प्रत्येक माप हे बदलत असतात. सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत, व्हिडिओ जाऊन बघा. तर मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे.
मागचा गळा आपला मोठा आहे, दहा इंचाचा आहे, त्यामुळे आपल्याला मुंड्याच्या साईडने अर्धा इंच कमी करायचे आहे आणि गळ्यामध्ये सुद्धा अर्धा इंच कमी करायचे आहे, जेणेकरून आपला गळा उतरणार नाही, शोल्डर उतरणार नाही आणि मुंड्यामध्ये चोळसुद्धा येणार नाही. शोल्डर मुंडा आपला जागच्या जागी राहील. तर त्यासाठी ट्रिक्स बघा, समोर मी तुम्हाला सांगत आहे कसा कमी करायचा, काय कमी करायचा. आता आपण दहा इंचावर एक गळ्याची मार्किंग करून घेऊयात. मागचा गळा मोठा असल्यामुळे गळ्याच्या साईडला आपल्याला अर्धा इंच कमी करायची आहे. अर्धा इंच मोजून घ्यायचा आहे आणि कमी करायचा आहे आणि मुंड्याच्या साईडला सुद्धा आपल्याला अर्धा इंच कमी करायचा आहे, म्हणजे तुमचा गळा उतरणार नाही. गळा अर्धा इंच आपला कमी झालेला आहे, म्हणजे दोन होता तर दीड इंच झालेला आहे. गळ्याच्या खालच्या साईडला आपल्याला रुंदीला गळा जास्त घ्यायचा आहे, म्हणजे वरती दीड आहे तर खाली आपल्याला एक इंच वाढून घ्यायचा आहे, म्हणजे अडीच घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल, खालचा भाग हा गळ्याचा आकार खोलगट येईल आणि वरी गळा निमुळता येईल, त्यामुळे गळा आपला व्यवस्थित बसेल. आणि मागे जे आपण टक्स टाकत असतो त्यामुळे आपला गळा बरोबर त्या टक्समुळे अर्धा इंच खाली येईल. तर बघा, मी वरची दीड इंचाची आणि खाली अडीच इंचाची लाईन ड्रॉ करून घेते. तर बघा गळ्याचा आकार किती व्यवस्थित येणार आहे, म्हणजे मागचा टक्स टाकल्यावर बरोबर त्या दोन इंचाच्या लाईनवर येणार आहे. आता मुंडा आपला अर्धा इंच आतमध्ये आलेला आहे, तर तो बॉक्स आपण ड्रॉ करून घेऊया. आता पहिल्या बॉक्सची आपल्याला काहीच गरज नाही, मेन आपला हा बॉक्स आहे. आपला गळा जर लहान असता तर आपल्याला त्या पहिल्या बॉक्सची गरज असती, पण जसा आपला गळा मोठा मोठा होत जातो तसा तसा आपल्याला बदल करावे लागते. तर बघा, मी तुम्हाला मापे लिहून देते. गळ्याची खालची रुंदी आहे आपली अडीच इंच, गळ्याची उंची आहे दहा इंच, मुंड्याची उंची आहे साडेपाच इंच, शोल्डर आहे तीन इंच आणि वरी गळ्याची रुंदी आहे दीड इंच. तर आता आपण गळ्याला आकार देऊन घेऊयात. आता मुंड्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. बरोबर कोपऱ्यावर टेप ठेवायचा आहे. एक मार्किंग दीड इंचावर करायची आहे आणि एक मार्किंग एका इंचावर करायची आहे. मुंडा मोजून घ्यायचा आहे आणि मुंड्याचा अर्धा करायचा आहे, निम्मा भाग काढायचा आहे, म्हणजे टेप दुमत मारायचा आहे. तर बरोबर मधला पॉईंट आपला निघणार आहे. मधल्या पॉईंटपासून बरोबर आपल्याला जी बाहेरची मार्किंग केलेली आहे तिथून तर फिटिंगपर्यंत आपल्याला आकार द्यायचा आहे. फिटिंगच्या नंतर जी शिलाई मार्जिन आहे तिथे आपल्याला आकार द्यायचा नाही, ते मी तुम्हाला नंतर सांगेन. तुमच्या मुंड्यामध्ये चोळ येऊ नये, चुन्या येऊ नये, त्यासाठी मी टिप्स सांगणार आहे मुंड्याच्या साईडला. सध्याचा आपण मुंडा सरका ड्रॉ करून घेऊयात. नंतर आपल्याला पाव इंच शिलाई मार्जिनला खाली घ्यायचा आहे, तर मी तुम्हाला नंतर दाखवेन.
तर वरती जे आपण पाव इंच आतमध्ये घेतले त्यामुळे आपला गळा आता कसाच खाली उतरणार नाही आणि मुंढ्यात चोळ येणार नाही. आता गळ्याच्या साईडला आपल्याला अर्धा इंचावर खाली मार्किंग करून घ्यायची आहे. तिथून ती मार्किंग आपल्याला शोल्डरला जोडत न्यायची आहे.
म्हणजे गळ्याच्या साईडला अर्धा इंच आता आपले कमी होणार आहे. हे आपल्याला पेपर कटिंगवर करून घ्यायचे आहे. नंतर शिलाई जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस इथे शिलाई येणारच आहे.
असे केल्याने तुमचा गळा शोल्डरवर फिट्ट बसल आणि खाली उतरणार नाही. आता मुंड्याच्या साईडला आपल्याला पाव इंचावर अशी तिरकस मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा मी किती मोठे टिप्स सांगितलेले आहे. या सर्व टिप्समुळे तुमचा गळा उतरणार नाही, मुंड्यामध्ये चुन्यासुद्धा येणार नाही, शोल्डर पण खाली गळणार नाही. मागचे टक्स पॉईंट देण्यासाठी आपल्याला जिथपर्यंत फिटिंगची मार्किंग आहे तिथपर्यंत टेप घ्यायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. बरोबर मार्किंग करून घ्यायची आहे. त्या मार्किंगच्या दोन्ही साईडला पाव पाव इंचावर अजून दोन मार्किंग करून घ्यायची आहे. हे आपले टक्स पॉईंट निघणार आहेत. आणि उंचीला आपल्याला चार इंचावर एक पुन्हा मार्किंग करायची आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता तिन्ही मार्किंग आपल्याला जोडत आणायची आहे. आता मागचे टक्स पॉईंट जोडल्यावर आपला मागची जी बाजू आहे ती खाली येईल अर्धा इंच. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, खालून अर्धा इंच कमी करायचं आहे. ते कसे तर मी तुम्हाला दाखवते. खालून अर्धा इंचावर मार्किंग करायची आहे आणि जिथे टक्स पॉईंट टाकलेले आहे तिथून आपल्याला तिरकस लाईन मार्जिनपर्यंत ओढत आणायची आहे. म्हणजे बरोबर जेव्हा आपले टक्स जोडल्या जातील तेव्हा ही जी आपण मार्किंग केलेली आहे ती अर्धा इंच खाली येणार आहे. चला आता आपण पेपर कटिंग करून घेऊयात. पण पुढचा व्हिडिओ बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. पुढेच तर मोठी गंमत आहे. आता लगेच हा पेपर कट केल्यावर मी दुसऱ्या पेपरवर ठेवून तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे की मागचा टक्स टाकल्यावर कसे फेरबदल होणार आहेत आणि कसे काय होणार आहे. त्यामुळे तर तुमच्या परफेक्ट डोक्यात बसेल.
तर बघा आपली पेपर कटिंग झालेली आहे. आता मी एक दुसरा पेपर घेणार आहे आणि त्यावर ही पेपर कटिंग आपल्याला जशीच्या तशी ठेवायची आहे आणि मार्किंग करून घ्यायची आहे. आता तुमच्या डोळ्यासमोरच दिसेल की कसे बदल होणार आहे ते. तर चला मी सर्व मार्किंग करून घेते, ड्रॉ करून घेते. आता आपल्याला वरचा पेपर काढून टाकायचा आहे.
आता बघा आपला जो कटिंगचा पेपर आहे ना त्याचे डॉट्स आपण जोडून घेणार आहोत. तर बघा मी ते डॉट्स जोडून घेणार आहे आणि तुम्हाला डोळ्यासमोर दाखवणार आहे कसे कसे बदल होणार आहेत ते.
तर मी मागचा डॉट्स जोडून घेतले. आता बघा, हा पेपर आपल्याला जे मार्किंग केलेले आहे त्यावर ठेवायचा आहे आणि आता काय काय बदल झाले मी तुम्हाला दाखवते. तर बघा, पेपर ठेवल्यावर जे मागचा आपण डॉट्स मारला ना, तर बघा गळा अर्धा इंच आपला खाली आलेला आहे. म्हणजे आपली पहिले गळा दोन इंचाचा घेतला होता, तर आपण त्यामध्ये अर्धा इंच कमी केला होता, तर डॉट्स पडून आपला गळा बरोबर आता दोन इंचावर आलेला आहे. आणि तो जर आपण दोन इंचावर घेतला असता तर डॉट पडून आपला गेला असता अडीच इंचावर. तर बघा, मुंडा पण आपला आता जागच्या जागी आलेला आहे, जितका पहिले होता ना तितका आलेला आहे. तसाच जर घेतला असता तर डॉट्स पडल्यावर अजून खाली आला असता. त्यामुळे बघा आपला गळा आणि शोल्डर मुंडा उतरणार नाही. खाली बघा, आपण अर्धा इंच कमी केली होती, तर डॉट्स पडल्यावर ते अर्धा इंच खाली आलेले आहे. गळ्याला अर्धा इंच बाहेर आला, मुंडालाही अर्धा इंच बाहेर आला आणि खाली अर्धा इंच उतरला. त्यामुळे परफेक्ट आपल्या जागेवर आता सर्व काही आलेले आहे. आणि तेच जर आपण खाली अर्धा इंच कट केला नसता तर अजून आपला अर्धा इंच खाली आला असता आणि मागचा गळा समोर चढल्यासारखा झाला असता.
या व्हिडिओमुळे तुमचे सगळे डॉट्स क्लिअर झाले असणार. आणि जे मुंड्याच्या खाली आपण मार्जिनमध्ये अर्धा इंच खाली घेते घेतले त्यामुळे आपला मुंडा मोकळा बसणार. तर बघा, हा मार्किंग केलेला पेपर आपण जर असा सरका मार्किंग केला असता तर डॉट पडल्यावर मागची बाजू किती खाली आली असती, त्यामुळे मागची साईड उचलल्यासारखी झाली असती आणि तेवढी बाजू शिल्लक झाल्यामुळे मुंड्यामध्ये चोळही आला असता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.